हळदी कुंकू समारंभ, परंपरा, भाषा आणि पर्यावरणाचा संगम. भारतीय जनता पार्टी एकशे तेहतीस वसई विधानसभा आमदार सौ स्नेहा दुबे पंडित यांच्या वतीने आयोजित हळदी कुंकू समारंभ मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाला वसई विधानसभा क्षेत्रातील महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला आणि हजारोच्या संख्येने महिला या सोहळ्यात सहभागी झाल्या. या कार्यक्रमात मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यामुळे आपली सांस्कृतिक आणि साहित्यिक परंपरा उंचावल्याचा आनंद साजरा करण्यात आला. यासाठी ज्ञानेश्वर ग्रंथांची पालखी दिंडी काढून संत परंपरेचा सन्मान करण्यात आला. सेंट लूक विद्यालय आणि महाविद्यालयातील विद्यार्थिनींनी दिंडीत सहभागी होत आपले योगदान दिले. विशेषतः मेहंदी आणि नेल आर्ट प्रदर्शनात विद्यार्थिनींचा सक्रिय सहभाग होता. आमदार सौ स्नेहा दुबे पंडित यांनी हळदी कुंकाचे महत्त्व सांगत महिलांना सामाजिक एकोपा आणि सशक्तीकरणावर मार्गदर्शन केले. हळदी कुंकाच्या कार्यक्रमाला आपल्या संस्कृतीत विशेष महत्त्व आहे. हळद ही आरोग्याचे प्रतीक मानले जाते, तर कुंकू हे स्त्रीच्या शौर्याचे प्रतीक आहे. याचे महत्त्व सांगून साधवा महिलांबरोबर विधवा महिलांचाही हळदी कुंकावर अधिकार आहे. त्यामुळे समाजात असे कार्यक्रम होत असताना सधवा महिलांबरोबर विधवा महिलांनाही सन्मान देण्यात यावा, असे आवाहन आमदार महोदयांनी केले. कार्यक्रमाला प्रमुख पाहुण्या म्हणून उपस्थित ध्यास फाउंडेशनच्या संस्थापक आणि अध्यक्षा सौ कीर्ती रावळगावकर शेंडे यांनी पर्यावरण रक्षणाविषयी महिलांना महत्त्वपूर्ण मार्गदर्शन केले. कार्यक्रमाला महिला मोर्चाची विशेष उपस्थिती यावेळी लाभली. श्रमजीवी संघटना पालघर जिल्हा महिला ठिणगी सचिव श्रीमती रेखा धांगडे, भारतीय जनता पक्षाच्या महिला मोर्चाच्या प्रदेश उपाध्यक्षा श्रीमती आम्रपाली साळवे, प्रदेश सचिव अपर्णा पाटील, वसई विरार जिल्हा महिला मोर्चा अध्यक्षा कांचन झा, साधना धुरी, सकीना नुरारी, आमदार महोदयांच्या सासूबाई श्रीमती मीना श्यामसुंदर दुबे आणि इतर प्रमुख महिला पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी हजेरी लावली. या कार्यक्रमात मुख्य उद्दिष्ट सण उत्सवांच्या निमित्ताने महिलांच्या सशक्तीकरणाला वाव देत परंपरा आणि आधुनिकता यांचा संगम साधणे, तसेच मराठी भाषेच्या अभिजाततेचा आणि संत परंपरेचा वारसा पुढे नेण्याचा संकल्प व्यक्त करण्यात आला. या कार्यक्रमाला वसई विधानसभा क्षेत्रातील महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. हजारोच्या संख्येने महिला या सोहळ्यात सहभाग नोंदवला. माझ्या विनंतीला मान देऊन आपण सर्व मोठ्या संख्येने उपस्थित राहून कार्यक्रम यशस्वी केला, त्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक आमदार महोदयांनी आभार मानले.